भिवंडी शहरातील कल्याण मार्गावरील M S E B कार्यालय असून या कार्यालयामध्ये छत्रपती संभाजीनगर येथून निघालेल्या M S E B कंपनीचा विद्युत पुरवठा करणारा पन्नास टनचा कंटेनर रिव्हर्स मारत असताना रस्त्यामध्ये अडकलाय. त्यामुळे भिवंडी कल्याण या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली असून ही वाहतूक कोंडी सोडवण्याकरता वाहतूक विभागाचे अधिकारी देखील दाखल झालेत. वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न वाहतूक विभागाकडून सुरू आहेत.
अं, सर, काय सांगणार, हा जो कंटेनर आहे हा फसलेला आहे.
हा जो कंटेनर आहे तो संभाजीनगरवरून येवई मार्गे वडपा मार्गे आतमध्ये आला. तर एम एस सी बीचं काहीतरी ते जनरेटर वगैरे आहे मोठं, ते आतमध्ये घेऊन चालला. रिव्हर्स मारल्यानंतर तो खाली टच झाला, त्याच्यामुळे गाडी मागे जात नाहीये. मोठी क्रेन सुद्धा लावायला तर जागा नसल्यामुळे मेकॅनिक मागून आता आपण ते एक अर्धा तासामध्ये क्लिअर व्हायला पाहिजे, प्रयत्न चालू आहेत. वाहतूक नियमासाठी अंमलदार नेमलेले आहेत, वाहतूक नियमन चाललेले आहे. गा-, वाहतुकीचा काही मोठा अडथळा नाही आहे, तरी सुद्धा लवकरात लवकर आम्ही क्लिअर करून घेत आहोत. ट्रॅफिकचे सर्व अंमलदार अधिकारी वाहतूक नियमन करत आहेत.
वाहतूक सुरळीत व्हायला किती वेळ लागू शकतो सर तरी?
मोठी क्रेन लावायला जागा नसल्यामुळे आपण क्रेन मागून सुद्धा फायदा झालेला नाही आहे. आता या त्यांचे मेकॅनिक आपण बोलवून ते मेकॅनिकाचे मार्ग त्याला जॅक लावून त्याच्यामध्ये खाली रॉड टाकून गाडी मागे घेण्याचा प्रयत्न चालू आहे. माझ्या मते एक अर्धा तासाच्या आतमध्ये वीस पंचवीस मिनिटांमध्ये ते व्हायला पाहिजे क्लिअर.
महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने राज आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही बंधू एकत्र येत असतील तर त्यांचे आम्ही निश्चितच स्वागत करू. ठाकरे बंधू एकत्र आल्यावर दोघांचीही ताकद एकत्र येईल, त्यामुळे मराठी माणूस एकवटेल. यावेळी महाराष्ट्रात काय होईल हे सांगण्याची गरज नाही, अशी प्रतिक्रिया माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी व्यक्त केली आहे.
यायला लागलेली आहे. आपण पाहुणे आहेत त्यांचे, काय वाटतंय एकत्र येणं चांगलं आहे महाराष्ट्राच्या दृष्टीने?
मला असं वाटतं महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने राजकारणामध्ये असे काही दोन्ही बंधूंनी काल सांगितलेलं आहे आणि त्यांचे मतभेद किंवा जे काही स्थानिक काही त्यांचे आपसातले काही विषय असतील ते संपून जर एकत्र येत असतील तर निश्चितच त्याचं आम्ही स्वागत करू.
महायुतीवर काय परिणाम याचा होऊ शकतो भविष्य काळात राजकीय आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मुंबई ठाणे आहे.
असं आहे की ज्यावेळेस दोन्ही ठाकरेंची ताकद महाराष्ट्रामध्ये एकत्र येईल आणि महाराष्ट्रातला सगळा मराठी माणूस ज्यावेळेस एकत्र येईल त्यावेळेस त्याचे काय निर परिणाम होतील हे काय वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही आहे.
नागपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जनता दरबारास सुरुवात झाली आहे. नागपूरसह विदर्भातून सामान्य नागरिकांच्या तक्रारी आणि समस्या निवारण करण्यासाठी जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. सिव्हिल लाईन्स परिसरातील हैदराबाद हाऊस येथे जनता दरबार भरवण्यात आलाय.
या दरबाराला सकाळपासून नागरिकांनी आपल्या समस्या घेऊन मोठी गर्दी देखील केली आहे. अज्ञात टिप्परने कारला जोरात धडक दिली. यात कारने पेट घेतल्यानंतर संपूर्ण वाहन जळून खाक झालंय. सदर घटना यवतमाळच्या घाटंजी ते पांढरकवडा दरम्यान असलेल्या वारसे गावाजवळ घडली. पांढरकवड्याहून घाटंजीकडे येत असताना या वाहनाला घाटंजीकडून पांढरकवड्याकडे जाणाऱ्या अज्ञात टिप्परने जोरदार धडक दिल्याने या कारने पेट घेतलाय. दरम्यान कारमधील तीन जणांना ये जा करणाऱ्या प्रवाशांनी सुखरूप बाहेर काढले. या घटनेत कोणत्याही प्रकारची जीवितहानी नाही झाली आहे. गोंदिया जिल्ह्यातील नागरिकांना पोलीस विभागाशी संबंधित विविध कामांकरिता जिल्ह्यातील पोलीस स्टेशन, जिल्हा वाहतूक शाखा, भरोसा सेल, सायबर सेल आणि इतर शाखांमध्ये जावे लागते. पोलीस स्टेशन किंवा इतर शाखांमध्ये तक्रार करण्यासाठी किंवा पोलीस विभागाशी संबंधित इतर कामांकरिता गेल्यानंतर त्यांची तक्रार नोंदवली गेली नाही, तसेच संबंधित पोलीस स्टेशन किंवा शाखा येथे त्यांना आलेल्या अनुभवाचा फीडबॅक नागरिकांना या प्रणालीमार्फत देता येणार आहे. नागरिकांनी या फीडबॅक सिस्टीमचा जास्तीत जास्त उपयोग करून पोलीस विभागातील त्यांच्या कामासंबंधित आपला अनुभव तसेच अभिप्राय देऊन सहकार्य करण्याचं आवाहन पोलीस अधीक्षकांनी नागरिकांना केलंय.
जिल्ह्यात आपण सिटीजन फीडबॅक प्रणाली कार्यान्वित केली आहे. ती सर्व पोलीस स्टेशन्स आणि काही ज्या महत्त्वाच्या ब्रांचेस आहेत, भरोसा सेल, स्पेशल सेल इत्यादी ठिकाणी. त्यामध्ये जे नागरिक पोलीस स्टेशनला येतात त्यांना जे पोलीस स्टेशनला वागणूक मिळते किंवा जे काही त्यांना मदत मिळाली किंवा कसे किंवा एकंदरीत त्यांना पोलीस स्टेशनचा अनुभव कसा राहिला या बाबतीमध्ये त्यांना बऱ्याच वेळा तक्रार करायची किंवा वरिष्ठांना माहिती सांगायची सोय नसते. तर त्याच्यामध्ये जे पोलीस स्टेशनला तक्रार येतात त्यांना जे क्यू आर कोड स्कॅन करून पोलीस त्यांच्या मोबाईल एक सिम्पल फॉर्म येतो ज्याच्यामध्ये चार पाच एंट्रीज असतात किंवा त्यांना काही सूचना असेल, काही तक्रार असेल, काही फीडबॅक द्यायचा असेल ते देऊ शकतात आणि तो फीडबॅक डिरेक्टली ते माझ्यापर्यंत येते. त्यामुळे कोणाला काही अडचण असेल, कोणाला काही योग्य मदत मिळाली नसेल ते डिरेक्टली माझ्यापर्यंत येतं माहिती आणि त्यांना मग आम्ही कॉन्टॅक्ट करून ती योग्य माहिती मदत त्यांना आपण देत असतो. तर नागरिकांना अधिक सुलभपणे त्यांची मदत मिळाली पाहिजे, चांगली वागणूक त्यांना पोलीस स्टेशन मिळाली पाहिजे, त्या अनुषंगाने आपण ही प्रणाली सुरू केली आहे.
मंत्री अदिती तटकरे यांनी मेट्रो शहरामध्ये पिंक ई रिक्षा अधिक उपलब्ध करून देणार असल्याचे सांगितलंय. या ई रिक्षाच्या पहिल्या टप्प्यातील वितरण सोहळा आज नागपूर शहरात पार पडलाय. या सोहळ्याच्या वेळी पुढील सहा महिन्यात आम्ही पाच हजार ई रिक्षा उपलब्ध करून देणार आहोत असंही त्या म्हटल्यात. शिवाय त्यांनी ठाकरे बंधूंच्या चर्चांवर देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
काय सांगाल? आम्हाला खूप मनापासूनचा आनंद आहे, अभिमान आहे की महिला व बाल विकास विभागाअंतर्गत महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आदरणीय लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली जी ही योजना आपण महत्वाकांक्षी आणली, त्याच्या पहिल्या टप्प्यातील वितरण सोहळा आज आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते पार पडला. माझ्या सहकारी राज्यमंत्री मेघनाताई असतील, इतर सर्व सन्माननीय आमदार असतील, आशिषजी असतील, त्याचबरोबर विभागाचे सचिव, आयुक्त, इतर सर्व अधिकारी असतील आणि नागपूरचे सुद्धा सन्माननीय जिल्हाधिकारी, आयुक्त यांनी सुद्धा सगळ्यांनीच ही योजना अत्यंत प्रभावीपणे राबवण्यामध्ये आम्हाला मदत केली. आणि आज.